मी पूनम राजपूत. मी शिवशंभर चौक पटवर्धन कॉलनीमधून सगळेजण आम्ही इथून आलेलो आहे आणि आम्ही सकाळपासून इथं आलेलो आहे. त्या तर सगळ्यांसाठी सोय व्यवस्थित छान केलेली आहे. म्हणजे घेऊन येण्यापुरतं जे गाडीची सोय केलेली आहे, परत इथं खाण्यापिण्याची सोय केलेली आहे, परत आम्हाला औषध प्र औषध वगैरे सोय केलेली आहे, परत जेवणाची सोय व्यवस्थित छान वगैरे छान केलेली आहे.
हां, माझं नाव निजामुद्दीन कुतुबुद्दीन बागवान. मी राहायला जांभोडीत आहे. हे पुरामुळं आम्ही इकडे सहकार भवनमध्ये महानगरपालिकेत आलेलो आहे. खाण्यापिण्याची व्यवस्था चांगली झालेली आहे.
मार्केट यार्ड इथं महापालिका सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या वतीनं पूर पूरबाधित फॅमिलीज जे आलेले आहेत त्यांच्यासाठी आपण हेल्थ चेकअपचं कॅम्प लावलेला आहे. कॅम्प दोन सेशनमध्ये लावलेले आहेत आपण, सकाळचं सेशन आणि संध्याकाळचं सेशन. सकाळच्या सेशनमध्ये साधारण सोळा ते सतरा लोकांनी लाभ घेत बावीस लोकांनी लाभ घेतलेला आहे आणि आत्ता जवळपास एक सोळा सतरा लोकांनी लाभ घेतलेला आहे. त्यात बऱ्यापैकी आढळून आले की तापाचे, थोडंसं ताप असणाऱ्याचे आणि अंगदुखी वगैरे कणकण असणारे पेशंट आहेत. इतर कोणताही म्हणजे लूज मोशन्स म्हणा, डायरिया म्हणा, गॅस्ट्रोचे असे काही पेशंट्स अजून आढळून आलेले नाही आहेत.